बाबू कुठं आहे रे? जेवण जेवण झालं का तुझ्या? हो आई, झालं माझं जेवण. आता मी अभ्यास करू राहिलो. हां अभ्यास करू राहिला का? हां मी काय म्हणत होती, अरे बेटा त्या बाबाची तब्येत लय खराब झाली, आता मला दवाखान्यात न्यावं लागते. पैसे आहेत का रे? ए, माझ्या कुठे पैसे आहेत, मी तुलाच फोन लावत होतो. माझ्या बा पैसे. आता बाबाला दवाखान्याला आमच्याकडे पैसे नाही रे. तुझ्या काकाला पैसे मागितले आम्ही, ते पण नाही म्हणतो. काका पैसे नाही म्हणतो, काका तो आले. आता काय मित्रा गित्राकडून घे ना थोडेफार असले त्यांच्याकडे तर. पहिले मी मित्राकडून पैसे घेऊन ठेवले, आता त्याचे वापस द्यायचे कसे देऊ आता सांग बरं. मला वाटलं तर मित्राकडून भेटन, मग वाटलं आपण दवाखान्यात नेऊ. आता बापानं दारू पिऊ पिऊ निघा हे केले बेटा, दारू पिले, हां तब्येत नाही चांगली. आता कसं करू सांग बरं मी आता समजत नाही का, दारू पिऊ नाही तर दारू पिऊन बिमार पडते. आता मी अभ्यास करू का तुम्हाला पैसे पाठवू आई सांग बरं आई, काय करू सांग बरं मी तिकडं. हां मी तिकडे पैसे पैसे करतो सांग बरं, तू कसे करू मी आता पैसे पाठवू तुम्हाला सांग बरं. हां हां अरे बरं त्या बाबाला की दारू पिऊ नका, दारू पिऊ नका, व्यवस्थित पण ते ऐकत नाही ना, काय करू मग आता सांग बरं. सांग रे बाबा आता कसं करू मी आता. तुम्ही तिकडे काही करा मला सांगू नका बाबा, मला अभ्यास करू का तुम्हाला पैसे पाठवू सांगा बरं मी तुम्हाला, काही करा तुम्ही इकडं महाग वेळ लागून नाही राहिला इकडं, आणि मी कसं खातो इकडं. हां आई एक काम कर ना, आपल्या घरी बकरी आहे का? हां बकरी आहे, बकरी आहे ना आपल्याकडे? आपल्याकडे एक बकरी, दोन पाठी आणि एक बोकडा आहे. मग काय करू ते सांग बरं तू. ते बोकडा विकून टाक आणि त्याला पैसे लाव, त्याचे पैसे इथून भरपूर दहा बारा हजार त्याला लावून टाक. ते बोकडा एक जो आणि ते बाबाचा दवाखाना करजो. हा बोकडा विकून मग आता त्याचे पैसे नाही सांग म्हटले मला मग. माझ्याकडे पैसे नाही, महेश वांदे नाही तर तुम्ही आता ते बोकडा एका बाबाचा दवाखाना कर गाई तू दहा बारा हजार रुपये भेटते त्याच्यावले, कसे बी त्याचा दवाखाना कर, मला काही पाठवू नको, तुम्ही तिकडे खर्च करा त्या बोकड्याचे पैसे. ते माझे पैसे तुम्हाला दिले असते मी, आता मी इकडे भरते मारू राहिलो, अभ्यास करतो, भरते मारतो. हां मलाच इकडे इकडे हे करावं लागतं. हां काम कंपनीत काम करतो कधी मध्ये आणि पोटात चोट चालवतो. पण तुम्ही बाबाला तिकडे सांगू राहिलो आहे, तू एक काम कर, तू बोकडा एक आणि बाबा दवाखाना कर, दहा बारा हजार रुपये भेटते तुला त्याच्यावले. बाई बाबाला तर तू दारू पिऊ देऊ नको, दवाखाना करून आण त्याच्यावला. हां दवाखाना करून आण त्याला, मग दारू पिऊ नका. हां वा मग एका लागेल तो बोकडा मग आता मग आता ठेव फोन आत, मग मग फोन ठेवतो आई फोन. तुला फोन द्याले काय म्हणते मग ते? हां काय म्हणते? ए माझ्या काही पैसे नाही, हां तुम्ही आता ते बोकडे का त्याचे पैसे घ्या आणि दवाखाना करा असं म्हणे ते. दहा बारा हजार भेटते म्हणते तुम्हाला त्याच्यावले, दहा बारा काय बोकड्या आणि हे करा म्हणते त्याच्यावले. हो मग ते बोकडे म्हणते तुम्ही बरं मग मग आता तसंच कर मग आता बाबा, तसंच बोकडे एक आणि दवाखाना करू. आता जमतच नाही घरी, मला आता दवाखान्यातच जावं लागतं. मला बहुत झालं आता दवाखान्यात जमत जावंच लागतं मला आता. त्या झाबरूला फोन करते सांगते की आमचं एवढं बोकडा ऐकून दे बाबा, ते हुशार आहे झाबरू आणि इमानदार आहे, दे ना आपलं तेवढं बोकडा ऐकून देऊ आणि मग जाऊ आपण दवाखान्यात. झाबरूला सांग ते व्यवस्थित आमचा बोकडा ऐकून दे म्हणा. हां बरोबर तसंच कर मग आता, घे बोलून झाबरूला मग पैशाची गरज जा मग आता झाबरूच्या घरी द्या तुम्ही आता आराम करा, मी जाते झाबरूच्या घरी आता. हा जाते झाबरूच्या घरी. भाऊ सांगा मग काय करता आम्ही आता?
हो अरे तसं नाही, ते आम्ही एक महिन्या आधी प्लॅन केला होता धाब्यावर जायचं. राहिले आमच्यासोबत पार्टी करा. अरे भाऊ तुमच्यासोबत पैसे तरी आहे का? हां सांगा तुमच्याकडे पैसे आहेत का? कसं आम्ही कसं मोठे मोठे लोक पैसे जमा करू राहिलो आणि पार्टी करू राहिलो.
तुम्हाला आम्ही लहान लहान लेकरं तुम्हाला करू लागतो मस्त. हा अरे आण त्यान कांदे आण लसूण आण कापून दे, हा इकडून जाळ लाव तिकडून हे करा, आम्ही करू लागतो तुम्हाला. तर
तुम्ही वेगळी पार्टी करणार, आमची एकतीस तारखेला वेगळी पार्टी आहे, ती वेगळी पार्टी आहे.
भाऊ आम्हाला तुमच्यासोबत मजा येते पार्टी करायला खायला पण. हा पैसे किती मस्त, आम्ही तुम्हाला करू लागतो छोटं मोठं काम.
तो बरोबर आहे, पण आम्ही मोठे मोठे माणसं चाललो धाब्यावर. हां, तुम्ही घरीच राहा मग आता. हां, तो आमच्या मला मोठ्या माणसं लहान पोरं येत नसते, मग गावात करा पार्टी
आता आता ते विषय बंद करा, पुढे करू दे आता. हा म्हणतो शांताराम भाऊ, तो मध्याचा बाप लय बिमार आहे म्हणते.
म्हणून आलो तुम्हाला मग मी अरे बरोबर आहे, ती मध्याच्या मायकडे मला पैसे मागते, ते माझ्या बाप लय बिमार आहे म्हणे, हजार रुपये असून तर द्या म्हणे उधार. सगळे काय नाही बरोबर माझं काय नाही म्हटलं, तुम्ही तुमचं पाच बसा म्हणलं तिकडं.
हा, तुम्हाला पैसे मागले का त्यांनी?
ते पण माझ्याकडे पैसे नाही, देऊ देऊ तरी कोणाला तरी. हां, माझ्याकडे पैसे नाही ना. अरे झाबरू, मी तुझ्याच घराकडे येणार होते, बरं तुम्हाला इथे भेटला.
पैसे मागते ऐकून आलं बाबा ही म्हातारी.
झाबरू, तो आमच्या घरचा तू बोकडा पाहिला ना, तेवढा बोकड्या बरं इकून इकून दे बरं, तुला समजते बरं आहे म्हणून तुझ्याकडे आलते मी.
बोकडा इकून द्यायचा तुमच्याला? बरं देतो इकून, मग देतो इकून. ते शांताराम भाऊ म्हणतो म्हणून पाहतो का ते कैलास भाऊ म्हणून पाहतो, बोकड्या घेता कसं तर. कोणत्या कोणत्या बोकड्या तिथं?
मग तू घरी चाल ना, तुला बोकडा दाखवते मी. हां, पैशाची गरज आहे, मग ते माझ्या बापले बिमार आहे, मग त्याला मला दाखवून न्यायचं, मला तेवढं बोकडे एकावून त्या दायला दाखवून न्या बाई. मग ते आता मला तेवढं बोकडा विकून दे.
बरं चला मग आता तुम्हाला प- दाखव मला ते बोकड्या कुठे तुमच्या घरी, असं काय बोकड्या ते पाहू दे मग मला.
ते बरं तू आमच्या घरी ये माझ्या मागं मग चाल बरं.
ते बुड्ढे आता हा, मी पाहतो ना कशी बोकडे तिथं. हा चला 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 आता. हे एक बोकड्या, हे एक बोकड्या एकाच्या का तुम्हाला?
बोकडे एकाच्या आम्हाला. हां, हाय बरं, पाय बरं झाबरू बोकड्या जाईन, पाय बरं हा झाबरू बोकड्या.
तुम्हाला ह्यो कमीत कमी आठ नऊ हजार जातो बोकड्या. पण बोकड्या मग ह्यो देऊन टाका मला नऊ हजार तुम्ही बोकड्या ह्यो.
आठ नऊ हजार वाटला का? हां, दहा ते पंधरा हजार रुपयाला विकड हा बोकड्या, पंधरा एक हजार रुपये येते याच्यावले. काही पण मला द्या म्हणते.
पण तो ह्यो बोकड्या बारा तेरा हजार जातो. हा मला काय माहिती, मी आता विचारून घेतो. हो हा बोकड्या मोठा आहे, चांगला मोठा आहे बोकड्या, तेरा हजार जातो बोकड्या.
हा बोकड्या मला चांगल्या दरात विकून दे बेटा.
मी किती जाते बोकड्या मग काय तर म्हणलं मग दहा हजार देतो. काय मग काय करता, आपण त्याला मार्केटमध्ये नेऊ सांग. हा मी लोकांना बोलतो बरोबर, मग तुम्ही सांगा काय करायचं ते.
मग पहिले शांताराम बरं भाऊच्या घरी जाऊ, मग काय करायचं ते करू.
मग चला मग मग पाठीमागं घ्या बोकड्या मग तिकडे. हा शांताराम भाऊच्या घरी मला चांगल्या दराने विकून देतो बोकड्या, खास चांगला बोकड्या आहेत एकदम खास दराने विकून देतो बोकड्या. चला बरं तुम्ही शांताराम भाऊच्या घरी.
चला चला घेते मी बोकड्या, चला होय तुझ्या समोर चला.
बरं भाऊ शांताराम भाऊ, केवढे घेतो मग हा बोकड्या?
तर चांगला आहे म्हणा, पण हा दहा हजार घेतो मी.
हजाराचा का? अहो काही म्हणता का, जमत नाही ते, जमत नाही ते. दहा हजारात नाही चालत बोकड्या, बोकड्या ना.
या, इकडे जवळ ये, जवळ येतो बरं तू जवळ ये. मी काय म्हणतो, हा बुढीला काम आहे, त्याची तिचा नवरा बिमार. हा ह्यो बोकड्या मला अकरा हजार देऊन टाक, हे तिला बी पैसे भेटते आणि मी तुला कमिशन देतो दोन एकशे रुपये.
आपण गद्दारपणा करीत नाही. ती बुढी स्वतः म्हणे मला, हे तू मला बोकडा विकून दे, ते तुला पाचशे रुपये देईन म्हणे. हा देईन चार पाचशे रुपये, पण कसं इमानदार राहायचं. दहा हजारात देत नाही बोकड्या आणि अकरा हजारात देत नाही. हा बोकड्या दहा ते पंधरा हजार रुपयाचा, पंधरा सोळा हजार रुपयेचा बोकड्या आहेत हा. म्हणता का तुम्ही?
ह्या आवाज कमी कर ना, आवाज कमी कर. कमिशन घे दोनशे रुपये, त्या बुढीला सांग अकरा हजार घेते म्हणून. शांताराम सांग, बोल आता मग.
हो, आपल्याला गद्दारपणा जमत नाही. हा आपण बुडते दहा ते पंधरा हजार रुपयाचा, पंधरा सोळा हजार रुपयाचा बोकड्या येतो. हां, पंधरा सोळा हजार देत असेल तर ठेवतो, तर जातो घेऊन मी. हो, मी दहा आणि अकरा हजारात बोकड्या देत नाही. हां, आपल्या तो गद्दारपणा जमत नाही. ते तो पंधरा हजार रुपये देत असेल तर बोकडे ठेवतो, नंतर मी घेऊन जातो.
हो, काय म्हणते रे शांताराम भाऊ?
हो म्हणते अकरा हजार देतो मी बोकड्याचा.
हजार का? अहो शांताराम भाऊ काही बी का, हा, आम्हाला पुरतेच दे सांगा ना, पंधरा सोळा हजाराचा बोकडा आहे ते शांताराम भाऊ.
हो ते मला अकरा हजार पुरत नाही. हो पुरत नाही झाबरू आपल्याला द्यायला बोकड्या यायला.
एवढा मोठा नाही बोकड्या, लहान तर बोकड्या पुरतो ना अकरा हजार रुपयाला झाबरू. हां देऊन टाक बुडीला, बुडीला पैशाचं काम आहे. हां देऊन टाक, तिचं नाव बिमार आहे, देऊन टाक मग.
शांताराम भाऊ आम्ही देणार नाही, आम्ही चौकात त्याला मार्केटमध्ये देणार आहे, विकणार आहे. तुम्ही तिथं बोली लावाली. हा चाल चाल बरोबर आहे, आपण घेऊन जाऊ तिकडे मार्केटमध्ये. हे हे शांताराम भाऊ काही घेत नाही, दहा आणि अकरा हजार म्हणतात ते.
हो आपल्याला पुरत नाही ते. हां आपल्याला तिकडे मार्केटमध्ये नेऊनच द्या एकाला पुरतंय. पंधरा सोळा हजार रुपये दे बोकड्या, मोठा लट बोकड्या आहे ना. हा मी अकरा हजार नाही घेत, ते अकरा हजार पुरत नाही बोकड्या द्यायला. चाल बरं झाबरू आपण तिकडे घेऊन जाऊ बोकड्या ऐकायला.
भाऊ तुम्ही अकरा हजार बारा हजार देऊन टाका. हां देऊन टाका, नाहीतर आम्ही चाललो चौकात, मी चौकात लागते मग बोली त्याच्यावली चांगली जबरदस्त. मला सांगू राहिले शांताराम भाऊ एक हजार टाका आणि घ्या, नाहीतर आम्ही चाललो चौकामध्ये तिकडं, तिथे चांगली बोली लागते मग.
झाबरू नाही पुरत रे, बारा घ्यायला अकरा हजार पुरते घ्यायला. नाही रे भाऊ आम्हाला घ्यायचा, तू जाय जाय जा तिकडे चौकात घेऊन बोली करते जेवलीला, मला नाही पुरते घ्यायला, जा तिकडे घेऊन.
हो काय म्हणलं चाल बरं चौकात जाऊ आपण घेऊन त्याला तिथे बोली लावू त्याच्यावर. हो चाल चाल बरं, हे पुरत नाही ते शांताराम भाऊ दहा आणि अकरा हजार म्हणून राहिले. चाल बरं आपण पंधरा वीस हजारात बोकडा येतो, आपण तिथे चौकामध्ये नेऊन येतो.
सांगितलं होतं ते शांताराम भाऊच्या घरी कुठे पुरतं. हा ते कंजूस माणूस आहे ते शांताराम भाऊ. शांताराम भाऊ कुठे पैसे देणार होते एवढे. चला का ते चौकात कसं चांगली बोली लागते. चला बरं तुम्ही चौकात घेऊन बोकड्याला, चला बरं पटकन दिशी. चला तिथं पंधरा सोळा हजारात घेऊन बोकड्या, तर घे बरं झाबरू तिकडे बोकड्या घे बरं. ह्या शांताराम भाऊचं काही खरं नाही ना, दहा ना अकरा हजार पंधरा वीस हजाराचा बोकड्या घेऊ.
लय शांताराम भाऊ चांगले घेऊन बोकड्या. हां पण हे दहा आणि अकरा हजार कुठे. चाल रे झाबरू चाल बरं, चाल चौकात घेऊन जाऊ बोकड्या.
हो घ्या बारा हजार घ्या.
अकरा हजार कुठं पुरतं झाबरू बोकड्या घ्यायला, तो अकरा हजाराचा बोकड्या द्यायचा असला द्या, नाही तर तुम्ही जा चौकात घेऊन तिकडं.
चौकात चालली मी तुम्हाला या घ्यायचं या चौकात बोकड्या घ्यायला मग बोली लावते तिथं आता. हां या तुम्ही चौकामध्ये.
मी चौकात घेऊन जा बोकड्या, तिथं बोली लावते तेवढी.
चाल रे झाबरू चाल चाल बरं झाबरू बोक बोकड्या चौकात घे बरं.
मग घे घे रे ते वाढ रे बोकड्या. चला चला बोकड्याची बोली बोला बोला आता बोकड्याची बोली.
त्याची पहिली बोली अकरा हजार
हजार एक, अकरा हजार दोन,
हजार पन्नास रे अकरा हजार पन्नास.
पंचांना सांगितली अकरा हजार पन्नास बोली, अकरा हजार पन्नास एक, अकरा हजार पन्नास दोन, बरो अकरा हजार शंभर. शंभर शंभर वाटता, जरा चांगली बोली बोला ना, चांगली मोठी बोली बोला ना काका. अकरा हजार शंभर एक दोन.
माझे अकरा हजार तीनशे.
अस्कटे काका सांगितले अकरा हजार तीनशे, अकरा हजार तीनशे. चला एक दोन. काका सांगितले अकरा हजार तीनशे रुपये, अकरा हजार पाचशे रुपये, अकरा हजार पाचशे. आबरू ती मागून बोली आली अकरा हजार पाचशेची, अकरा हजार पाचशे एक, अकरा हजार पाचशे दोन. आपला अकरा हजार सातशे. आता कोण बोलते पा. पंचाने केले अकरा हजार सातशे रुपये, अकरा हजार सातशे रुपये. चला एक दोन. कोणी बोललो करा आता. सरपंच काकाना अकरा हजार सातशे रुपये बोली केली. ये चला एक, चला दोन. पटापट कोणी अकरा हजार बोला, कोणी बारा हजार बोला. रे बोला रे बोकड्या पाना खा ताजा आहे, बोकड्या पाना ताजा लट बोकड्या आहे ना.
बारा हजार बारा हजार.
बोली आली बारा हजार रुपये, बारा हजार, बारा हजार एक, बारा हजार दोन. कान फुडे बारा हजार रुपये. चला साहेब रट्टा बाबा येऊ द्या, करा बोली पटापटा, बोला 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 लवकर. हा ताजा लट बोकडा आहे, पंधरा पंधरा हजार पण बोली गेली पाहिजे त्याच्यावली. चला लवकर बोला. हा, आता आपले बारा हजार पाचशे बघा, पहा आता कोण बोलते तर. हा आपण याच्यावर कोणी बोलू शकत. पंचावन्न वाढले बारा हजार पाचशे. चला चला बारा हजार पाचशे, बारा हजार पाचशे. चला सरपंच वाढले बारा हजार पाचशे. हा चला बोलायचं बोलायचं कोणाला तर. एक दोन, एक दोन. हो आरामान बोलणार काय, एक दोन तीन करू राहिला, आरामान बोल जरा वाढू दे.
आराम आरामान बोल, लगेच एक दोन करू नको. वाढते जरा पैसे, चांगले ते पैसे बोकड्याचे.
बोला बोला लवकर बोला, याच्यावर कोणाला बोलायचं बोला.
आठशे रे झाबरू.
बारा हजार आठशे लवकर बोला, बारा हजार आठशे याला एक दोन. नारायण काका बोला काहीतरी याच्या पुढं, काहीतरी बोला नारायण काका. हो, आपली तेरा हजार बोलूया, तेरा हजार. हा याच्या पुढे सांग कोणाला बोलायचं. बोली झाली आता तेरा हजार, तेरा हजार एक, तेरा हजार दोन. झाबरू साडे तेरा हजार, साडे तेरा हजार आपले झाबरू. महादेव काकाने केले साडे तेरा हजार, साडे तेरा हजार लवकर बोलायचं पुढं, बोला कोणाला बोलायचं. काका अरे बोला ना, बोला ना, बोली बोला ना. हा पाना बोकडा कसा आहे तर लसलस बोकडा आहे ना, बोला.
हो, आपले चौदा हजार, चौदा हजार झाबरू.
साडे चौदा हजार झाले आता, चौदा हजार. चल बोला पटापट पटा बोला. चौदा हजार, चौदा हजार एक, चौदा हजार दोन, बोला पटापट अजून बोला कोणाला बोलायचं. काका, ओ नारायण काका बोला बोला, चेअरमन बोला, सरपंच बोला, चेअरमन बोला, पटापटा बोला. आता याच्या पुढे बोला, चौदा हजार पुढे, चौदा हजार पुढे बोला. चौदा हजार एक, चौदा हजार दोन.
बोलत नाही ना, सगळे फाटले फाटले आता.
बोला अजून बोला, कोणाला बोलायचं बोला बोली. काका आता बोला ना, आता चौदा हजार झाले, आता चौदा हजार बोलते कोण? हा साडे चौदा हजार रे, साडे चौदा हजार पाचशे रुपये रे. तर पाचशे रुपये आता कोण बोलते बोला ना. सरपंचाचे चौदा हजार पाचशे, चौदा हजार पाचशे. बोला कैलास काका बोला ना, आता पुढे बोला आता. हा बोला सरपंच, चेअरमन बोला, चेअर चेअरमन बोला.
गंडू आता, गंडू आता. हा झाबरू झाबरू देऊन टाका आता आपले लोक आता.
काका झाल्या उठ आता, आता कोण बोलतो बोला. काका बोला, चेअरमन बोला, बोला अजून एकदा बोला, छोटे सरपंच बोला. काका एक दोन.
साडे चौदा हजार बोला बोला लवकर बोला बोला.
संपला, झाला झाला आता, झाला आता. चौदा हजार पाचशे रुपये सरपंच काकाने घेतला बोकड्या. चौदा हजार पाचशे, एक दोन तीन, हे सरपंच काका झाला बोकड्या.
गेला बोकडा आहे ना, हा मस्त गेला.
हजार पाचशे जिंकला पुढे बोकड्या आता. हा मस्त बोकड्याची किंमत आली. हा हा मस्त.
तो त्यामुळे अलीकडे एवढे पैसे नाही तर मला पैसे तिकडे आले नसते एवढे पैसे त्या बोकड्याचे. बरं तो आता हे दोनशे रुपये घे आईश कर. हा
दे ना तर मग काय एवढे आपण इमानदारीचं काम करतो, काही बेईमानीचं काम करत नाही ना. हा शांताराम भाऊ ना अकरा हजार मागले पाहा ना काकू, पुढे आपल्या इकडे फायदा झाला का इकडे? हा सांग बरं. हा आपण ते धंदे करीत नाही ना दलालीचे, आपण काय आपली इमानदारी नाही राहतो. आपलं काम इमानदारीचं आहे.
तो हे त्यामुळे झाला ना आमचा एवढा फायदा, नाही तर तिकडे तो शांताराम अकरा हजार मग अकरा हजार वर जाईन असते तो. हां बरं झाला बाबा, जा दे दोनशे रुपये घे तू आणि मग घे तुला आता खर्चा पाण्याला.
जमलं मग, जमलं ना?
नंबर नंबर जमला झाबरू, एकच नंबर तो असला काही पाहायचं काम आहे का?
ए मला नको पाचशे रुपये, मला फक्त दोनशे रुपये दे फक्त, बाकी नको, जास्तीच नको मला.
तो तो मस्त केलं, चांगली बोली केली तो. पाचशे रुपये तू घे आणि चौदा हजार मला दे. हे घे, चाल चाल आता.
हा हे साडे चौदा हजार रुपये द्या, हे बोकडा घेऊन जा तुमच्याला. हा
काही नाही, चला घरी चाल, तुझ्या घरी चाल माझ्या झाबरू, बोकडा घेऊन आणि घरी गेलं तुला पैसे देतो. चाल घरी आता, बोकडा घेऊन चाल, तुला घरी गेलं पैसे देतो. चाल बरं आता घरी.
चल चला घरी, घरी गेलं मला पैसे द्या, बुडीचे पैसे आणून देतो मी लगेच. जमलं सरपंच, हा जमलं काम आहे ना, जमलं.